असा कुरकुरीत खमंग आणि पोहे न आकसता जराही तेलकट न होणारा पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपला पोह्याचा चिवडा अगदी कुरकुरीत झालेला आहे.
आज आपण काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत जेणेकरून पोहे आकसणार नाहीत आणि चिवडा अजिबात तेलकट होणार नाही.
नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
चिवडा बनवण्यासाठी मी हे असे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत.
या जाड बुडाच्या टोपामध्ये मी ते भाजून घेते. सुरुवातीला भांडं गरम न करता पोहे त्यामध्ये ओतायचे आहेत आणि नंतर गॅसची फ्लेम सुरू करायची. तुम्ही जर कढई किंवा टोप गरम झाल्यावर त्यामध्ये पोहे घातले तर गरम टेम्परेचरमुळे ते लगेच आकसले जातात. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पोहे भाजतानाच यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पिठी साखर घालायची आहे. तर पोहे कढईत घातल्यावर अगदी लो फ्लेमवर तळापासून हलवत छान भाजून घ्यायचे. असं केल्याने पोहे अजिबात आकसत नाहीत. हे पहा, साधारण 10 मिनिटं असेच कुरकुरीत होईपर्यंत हे पोहे भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला पोहे मी उन्हात वाळवून घेतलेले नाहीत किंवा चाळून सुद्धा घेतलेले नाहीत, कारण भाजत असताना सुद्धा पोहे थोडेफार तुटतात, त्याचा चुरा होतो. त्यामुळे पोहे भाजून झाल्यावर मी ते चाळून घेणार आहे. आता पहा, 2 कावील ते वापरून मी पोहे परतून घेते आहे, त्यामुळे ते कमी तुटतील. आता पोह्यांचा रंग थोडा बदलला आहे आणि ते फुलून आलेत, म्हणजे सुरुवातीला जेवढे पोहे घेतले होते त्यापेक्षा ते जास्त दिसत आहेत. आता या स्टेजला पुन्हा मी यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा पिठी साखर घातली
आणि त्याचबरोबर 2 चमचे तेल घातलं. यामुळे काय होतं की जी साखर आपण पोह्यात घातली ती कॅरमलाइज होते आणि त्यामुळे पोहे कुरकुरीत होतात.
ही आपली तिसरी टीप झाली.
त्यानंतर साधारण 2 मिनिटं परतल्यावर पुन्हा यामध्ये 2 चमचे तेल घातलं. असं केल्याने आपण पोह्यात जी पिठी साखर घातलेली आहे ती कॅरमलाइज होते आणि आपला चिवडा कुरकुरीत बनतो. आता तुम्ही पाहू शकता पोह्यांचा कलर किती बदलला आहे आणि ते अगदी फुलून आलेत. या कलरवर पोहे भाजले गेले पाहिजेत, म्हणजे ते अगदीच चुरचुरीत होतात.
हे पहा, हातावर घेऊन दाबून बघितल्यावर त्याचा पटकन चुरा होतोय, म्हणजे आपले पोहे छान भाजले गेलेले आहेत. आता हे पोहे मी अशा प्रकारच्या चाळणीने चाळून घेते, म्हणजे भाजताना जरी थोडेफार तुटले असतील तरी ते यामधून निघून जातील. सर्व पोहे चाळून झालेले आहेत. आता यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. आता कढईमध्ये अर्धा कप तेल घालून त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घातले,
म्हणजे अर्धा किलो पातळ पोह्यांसाठी अर्धा कप तेल वापरायचं. तर या तेलात शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा रंग थोडा बदलला आणि ते फुटल्यासारखे झाले की ते ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही तळलेले सर्व जिन्नस डायरेक्ट पोह्यांवर सुद्धा ओतू शकता. आता त्यानंतर मी 1 वाटी डाळवं भाजून घेते.
डाळवं आधी भाजलेले असतात, त्यामुळे त्याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारण 1 मिनिटातच हे भाजून होतात. फार लालसर रंगावर डाळवं भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग ते फार कडक होतात.
त्यानंतर त्याच तेलामध्ये काजू बदाम आणि किसमिस भाजून घेते. ऑप्शनल आहे, पण काजू बदाम घातल्याने चिवड्याला एक रिचनेस येतो म्हणून मी घालते. त्याच उरलेल्या तेलामध्ये 10-12 मिरच्या बारीक चिरून घातल्या.
मिरच्या स्वच्छ धुवून पुसून मग कापून घ्यायच्या.
या मी तिखट मिरच्या घेतल्यात. मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. त्यानंतर तेलामध्ये अर्धी वाटी कढीपत्ता घातला.
कढीपत्ता व्यवस्थित असा कुरकुरीत तळून घ्यायचा.
जर तो व्यवस्थित तळला गेला नाही तर Chivda नरम पडू शकतो. कढीपत्त्याची पानंसुद्धा स्वच्छ धुवून पुसून मग तळून घ्यायचे.
सर्व तळलेले जिन्नस मी या ताटामध्ये काढून घेतले. इथे मी सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घेतल्यात, ते व्हिडिओमध्ये शूट झाले नव्हते. सर्व जिन्नस भाजून झाल्यावर आता त्याच तेलामध्ये फोडणी करून घेते. तेलामध्ये 2 चमचे मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले.
फोडणी जळू नये म्हणून गॅसची फ्लेम बंद केली आणि त्यानंतर
1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद घातली.
हिंगाचा स्वाद चिवड्यामध्ये छान लागतो, त्यामुळे 1 चमचाभर हिंग घातला
आणि आता 1 चमचा कुटलेले धणे घातले. सर्व मिक्स करून घेतलं व्यवस्थित.
आणि आता ही आपली तयार झालेली फोडणी पोह्यावर घालून घ्यायची आहे. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. पोहे पण थोडेसे गरम आहेत, त्यामुळे फोडणी पोह्यांना व्यवस्थित लागली जाते.
त्यानंतर तळलेले सर्व जिन्नस पोह्यामध्ये एकत्रित एकजीव करून घ्यायचे. सुरुवातीला जरी आपल्याला हे पोहे फोडणी वेगवेगळी दिसत असेल तरी हलक्या हाताने हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले की त्याला छान असा रंग येतो.
सुरुवातीला जरी रंग फिक्का दिसत असेल तरी 5 मिनिटांनंतर छान रंग येतो.
मिक्स करत असताना यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर अर्धा चमचा चाट मसाला घाला.
पण हे दोन्ही जिन्नस आवर्जून घाला, याने चिवड्याला चटपटीतपणा येतो. साखर आणि मीठ मी योग्य प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे आता घालत नाहीये.
तुम्हाला साखर मीठ काही कमी वाटत असेल तर या स्टेजला घालू शकता.
इथे आपला Chivda तयार झालेला आहे. हे पहा, आपला Chivda किती कुरकुरीत झालाय
आणि पाहाल तर अजिबात तेलकट सुद्धा झालेला नाहीये. आमच्याकडे हा Chivda वर्षभर मी अधूनमधून बनवत असते. तर तुम्हाला या दिलेल्या टिप्स आणि ट्रिक्स कशा वाटल्या आणि रेसिपी जर आवडली तर एक लाईक करा प्लीज.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमधून आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.